नमस्कार, माझे नाव राजवीर बळीराम सपकाळ आहे.
नमस्कार, माझे नाव तनुजा समाधान सोळंके आहे.
नमस्कार, माझे नाव उर्मिला सुनील सोळंके आहे.
नमस्कार, माझे नाव तन्मय प्रल्हाद सोळंके आहे.
आम्ही Shri Siddheshwar Vidyalaya चे विद्यार्थी आहोत. आम्ही इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझा विषय व्होकल फॉर लोकल. समस्येचे विवरण. आमच्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात वापर करून फेकून दिलेल्या बॉटल, प्लास्टिक बॉटल पडलेल्या असतात. परिसरात नागरिक प्लास्टिक बॉटलचा वापर झाल्यावर ते कोठेही फेकून देतात. त्यामुळे गावात रस्त्यांवर, मैदानांवर आणि सार्वजनिक ठिकाणी बॉटल्स पडलेले दिसतात.
समस्येचे कारण. आमच्या गावामध्ये श्री सिद्धेश्वर महाराज यांचं मंदिर आहे. मंदिर खूप प्रसिद्ध असल्यामुळे बरेच भक्त लांबून दर्शनासाठी येतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याच्या बॉटल्सची विक्री होते. परंतु पाणी पिऊन झाल्यावर भाविक भक्त पाण्याच्या बॉटल्स कुठेही फेकून देतात. तसेच गावातील नागरिक सुद्धा बॉटल्स फेकून देतात.
समस्येचे प्रभाव. वापर झालेल्या पाण्याचे बॉटल्स कोणीही फेकून दिल्यामुळे परिसरात अस्वच्छता पसरते, परिसराची सुंदरता खराब होते. अशा प्रकारच्या बॉटल्स प्राण्यांच्या खाण्यात गेल्यास त्यांचा मृत्यू होतो. अस्वच्छतेमुळे रोगराई पसरते. या प्लॅस्टिक बॉटलचे विघटन होते नाही, त्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते.
नमस्कार, माझे नाव तनुजा सोळंकी. समस्येचे समाधान. घरात वापर झालेल्या प्लास्टिक बाटल्या कोठेही न फेकता त्यांचा उपयोग विविध वस्तू बनवण्यासाठी करता येऊ शकतो. त्यामध्ये घराला शोभा देणाऱ्या विविध आकाराच्या फुलदाणी, लहान झाडे लावण्यासाठी सुंदर आकाराच्या कुंड्या तयार करणे, लहान मुलांसाठी खेळणी तयार करणे, पाण्यात तरंगणारी नाव तयार करणे. आपल्या कलेचा वापर करून आपण अशा वस्तू बनवून विक्रीसुद्धा वापर करू शकतो. त्यामुळे रोजगारसुद्धा मिळू शकतो. तसेच या वस्तू कारखान्यातसुद्धा पाठवू शकतो.